राज्यातल्या महत्त्वाच्या सर्व प्रकल्पांचं भूसंपादन नियोजित वेळेत पूर्ण करून कोणताही प्रकल्प रखडणार नाही याची दक्षता घ्यावी, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या महत्त्वाच्या प्रकल्पांच्या भूसंपादनाचा आज आढावा घेतला. भूसंपादनाची कामं गांभीर्यानं हाती घेऊन त्यांना गती द्यावी, असं ते म्हणाले. शक्तीपीठ महामार्ग आराखडा तयार करताना कमीत कमी वनजमीन बाधित होईल याकडे लक्ष द्यावं. भूसंपादनासाठी 12,000 कोटी रुपयांच्या निधीची वित्त विभागानं तरतूद करावी, असं ते म्हणाले. विरार अलिबाग मार्गिकेसाठीच्या परवानग्या घेण्याची प्रक्रिया लवकर पूर्ण करावी, असंही त्यांनी सांगितलं. वाढवण इगतपुरी द्रुतगती मार्ग, गडचिरोली विमानतळ आणि इतर मार्गांचाही त्यांनी आढावा घेतला. महिलांच्या